हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या पानांची भाजी
व त्याचबरोबर आपण बघणार आहोत की मुळ्याचे पानं जे आहेत ते साफ कसे करायचे आणि त्यांना कापायचं कसं. मी इथे घेतलेले आहेत.
6 मुळ्यांचे पानं
आता त्यांना साफ करून घेऊया. ह्यातले जे आहेत ते फक्त पानं आपल्याला घ्यायचे आहेत आणि ह्याचे जे दांड आहेत ते काढून टाकायचे आहे. अशा प्रकारे सर्व पानं जे आहेत ते साफ करून घ्यायचे आहेत.
आता आपण की ह्यांना
बघूया कापायचं कसं.
मी इथे मुरलीचा वापर
केलेला आहे, तुम्ही सुरीनी सुद्धा कापू शकतात.
पानांना
एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरल्याने भाजी जी आहे ती लवकर शिजली जाते.
मुळ्याचे पानं जे आहेत
ते भरपूर पौष्टिक असतात आणि त्याचे अनेक फायदे सुद्धा आहेत. मुळ्याच्या पानांची भाजी करायला मेहनत खूप कमी लागते आणि भाजी जी आहे ती झटपट तयार होते. अशाच प्रकारे सर्व पानं जी आहेत ती कापून घ्यायची आहेत. आता आपण मुळा कापून घेऊया. मी इथे 2 मुळे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ सोलून घेतलेलं आहे. आता मुळा सुद्धा एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. मुळाच्या पानांची भाजी करताना त्यात जर आपण मुळा वापरला तर त्या भाजीला चव अजून छान येते. दोन्ही मुळे जे आहेत ते असेच बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. भाजी जी आहे ती चिरून झालेली आहे. आता आपण त्याला व्यवस्थित धुवून घेऊया. चला सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया 2 चम्मच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया 10 ते 12 ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या. लसूणचा कलर हलका चेंज होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया पाव चम्मच हिंग पावडर आणि 2 हिरव्या मिरच्या.
मिरच्या ज्या आहेत
त्या मी मधून चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता त्यामध्ये घालूया पाव चम्मच हळद आणि आपण जी भाजी चिरून घेतली होती ती घालून घेऊया आणि 10 सेकंदसाठी झाकण ठेवूया.
10 सेकंद झालेले आहेत.
झाकण उघडून घेऊया आणि भाजी जी आहे ती परतवून घेऊया.
आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आणि 1 चम्मच धनिया पावडर आणि परतवून घेऊया.
आता त्यामध्ये घालूया थोडंसं
पाणी आणि झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे.
5 मिनिटं झालेले आहेत. झाकण उघडूया
आणि परतवून घेऊया.
पाणी आपण इथे जास्त ठेवलेलं आहे, कारण की शेवटी आपण जी एक
वस्तू यामध्ये घालणार आहोत
त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. परतवून झालेलं आहे.
पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया.
5 मिनिटं
झालेले आहेत. झाकण उघडूया.
तुम्ही बघू शकता
तर मुळा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. एकदा परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालून परतवून घेऊया. आणि झाकण ठेवून 2 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया.
2 मिनिटं
झालेले आहेत. आता झाकण उघडून घेऊया आणि परतवून घेऊया. आता त्यामध्ये घालूया 3 चम्मच बेसन. बेसन जो आहे तो असं हळूहळू करून घालून घ्यायचा आहे, नाहीतर त्यामध्ये जे आहेत ते लम्स येतील.
ह्या
भाजीमध्ये बेसन घातल्याने खूप म्हणजे खूप छान चव येते.
बेसन
घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जिथपर्यंत पाणी जो आहे तो पूर्णपणे बेसन सोकून घेत नाही तिथपर्यंत परतवत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे.
व्यवस्थित
परतवून झालेलं आहे. आता झाकण ठेवून 2 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता गॅसचा फ्लेम बंद करूया. तुम्ही बघू शकता भाजी जी आहे ती एकदम छान शिजलेली आहे.
तुम्ही जर बाजारातून मुळे आणल्यानंतर त्याची पानं फेकून देत असतील तर आता तसं करू नका. आता मुळ्याचा सीझन चालू आहे, तर तुम्हाला हे पानं जी आहेत ते खूप इझिली भेटून जातील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching Nidhi's Kitchen. Thank you.